लक्ष्मीकांत बेर्डे एक इंटरव्ह्यू देत असताना म्हणाले की दादा कोंडके यांनी मराठी चित्रपट सृष्टीचा पाया घातला आणि मराठी चित्रपट सृष्टीचा कळस काढण्याचं काम हे अशोक सराफ यांनी केलेलं आहे. दादा कोंडके आणि अशोक सराफ हे दोन कलाकार अतुलनीय आहेत. यांची तुलना कोणत्याही कलाकारासोबत होऊ शकत नाही, कारण की या दोघांनी महाराष्ट्रातील प्रेक्षकांना इतकं हसवलं, इतकं हसवलं की ते आज त्यांना कदापि विसरू शकत नाहीत. दादा कोंडके आज हयात नाहीत, परंतु त्यांचं नाव आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अमर ठरलेलं आहे. अशोक सराफ यांची कामगिरी आणखीही मराठी चित्रपटसृष्टीमध्ये तितकीच उत्तम आहे जितकी ते पहिलं करीत होते. आणि या दोघांबरोबर लक्ष्मीकांत बेर्डे यांनीही मराठी चित्रपटसृष्टीला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. लक्ष्मीकांत बेर्डे हे देखील महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीला अर्ध्यात सोडून गेलेले आहेत. त्यांची आणखी गरज होती चित्रपटसृष्टीला, कारण की त्यांच्या इतका उत्तम कलाकार पुढे होणे नाही. त्यांची बोलण्याची शैली, त्यांचं कॉमेडीचं टायमिंग हे अतिउत्तम होतं. महाराष्ट्रातील प्रेक्षकांना त्यांची कॉमेडी खूप आवडायची आणि त्यांनीही तितकंच महाराष्ट्रातील प्रेक्षकांना एंटरटेन केलं. खरंच लक्ष्मीकांत बेर्डे आज जर महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीमध्ये असते तर महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीला वेगळंच स्वरूप मिळालं असतं. लक्ष्मीकांत बेर्डे यांचं नाव हे महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीमध्ये अमर राहणार आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, दादा कोंडके आणि अशोक सराफ यांच्याकडे पाहून आणखी कितीतरी असे कलाकार होणार आहेत. त्यामुळे या तिघांचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे. तर तुमचं या तिघाविषयी काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या तिघासारखे चित्रपटसृष्टीमध्ये तीन नट कोणते आहेत हे देखील कळवायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.